आपण सर्व पत्रकार बंधूंनी आमच्या विनंतीला मान देऊन आज या पत्रकार परिषदेला उपस्थित राहिला, याबद्दल मी आपणा सर्वांचे स्वागत करतो आणि आभारी मानतो. आपण ज्या विषयात पत्रकार परिषद घेणार आहोत त्या पत्रकार परिषदेतील प्रामुख्यानं जी पीडित मुलं आहेत, जी निरपराध मुलं आहेत, त्या तिघांच्या आई आपल्यासमोर आहेत. कृपया आपण त्यांचं इंट्रोडक्शन करून घ्यावं.
मी अनिसा अलवारे म्हणताय, नियाज अलवारेची आई.
मी जरीना दलवी, शैबाज दलवीची आई.
मी नफिसा इनामदार, मुझफ्फर इनामदारची आई.
आज आपण जी पत्रकार परिषद आयोजित केली आहे ही आपल्या चिपळूणमध्ये दिनांक 6 डिसेंबर रोजी संध्याकाळी जी दुर्दैवी घटना घडली, जे होऊ नये चिपळूणच्या वातावरणामध्ये ते घडलं, परंतु ही घटना घडल्यानंतर जे काही पोलिसांनी केलं, ज्या पद्धतीनं काम केलं, या निषेधार्थ आपण दिनांक 5 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता पोलीस उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयाच्या बाहेर सर्व कुटुंबियासहित आणि सामाजिक संस्थांसहित आमरण उपोषण सुरू करत आहोत. याकरिता ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. या घटनेमागे मी तुम्हाला थोडीशी मागील सविस्तर साजिद अलवारे आणि यांचा काहीतरी असगणी येथे मॅटर झाला होता, आज विस्तृत त्याच्यामध्ये आला. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी ती लोक चिपळुणात आली होती आणि चिपळुणात समझोता करताना जे काही घडलं ते आम्हीही पाहिलं नाही किंवा आम्हाला कोणालाही माहीत नाही. पण यामधील जे आरोपी आहेत त्याच्यामध्ये 10 आरोपी त्यांनी सर्व नावं समोर आली. पण घटना घडली म्हणजे 9 वाजून 56 मिनिटांनी मालानी ट्रेडर्स इथून त्यांच्या गाड्या खेडकडे निघाल्या आणि आपला जो सवतसडा आहे या सवतसडा धबधब्यापासून 1-2 मिनिटाच्या अंतरावर काही घटना घडली होती. म्हणजे त्या घटनेच्या ठिकाणी 10 वाजून 3 मिनिटांना घटना शार्प घडलेली आहे, पण पोलिसांच्या रिपोर्टमध्ये 10 वाजता घटना घडली. पण या घटनेनंतर, या घटनेपूर्वी घटना अशी आली होती की या ज्या नफिसा इनामदार आहेत त्यांचा चिरंजीव मुझफ्फर इनामदार हा परदेशातून दुपारी 1:30 वाजता घरी आला होता. बाजारात जाऊन 7 वाजता घरात होता, रात्री 10 वाजेपर्यंत घरात होता. आणि 10 वाजता, 9:45 वाजता मी त्याला भेटायला गेलो, कारण आमच्या घरात लग्न होतं आणि तो घरातच होता. वर भेटायला गेलो, 10 वाजता तो मी उतरल्यानंतर खाली उतरला आणि हे CCTV मध्ये नमूद आहे.
10 वाजून 12 मिनिटांनी त्यांना बाजारपूल क्रॉस केल्याचा पुरावा आपण CCTV मध्ये घेतलाय. आणि तो त्याचा जो मित्र आहे, जो त्याचे शहबाज दळवी म्हणून आहे, हा शहबाज दळवी तिथे इम्रान चायनीज आहे, तिथे काहीतरी चायनीज खात होता आणि मित्र आला म्हणून हे तिघं, निहाल अलवारे, शहबाज दळवी आणि मुझफ्फर इनामदार हे आता मित्र बाहेर जाऊन आला म्हणून आपल्या घरात गेले, म्हणजे या दळवी मॅडमच्या घरात जाऊन बसले होते. यांचा या घटनेशी तिघांचा कुठेही दुरान्वय संबंध नव्हता किंवा ते तिथे पाहायला गेले अशीही नव्हती. घटना घडली 10 वाजता. 10 वाजून 20 मिनिटांनी आपले पोलीस निरीक्षक साहेब घटनास्थळी पोहोचले आणि त्याच वेळी 10 वाजून 40 मिनिटांनी एक API की PSI direct Dalvi मॅडमच्या घरात गेला. या मॅडम काहीतरी कार्यक्रम होता म्हणून मुंबईत गेलेल्या होत्या आणि तिघं जी मुलं घरात बसलेली होती या मुलांना त्यांनी सरळ उचलून पोलीस स्टेशनला आणलं. पोलीस स्टेशनला आणल्यानंतर ही पोरं ह्याच्यात नाहीतच. अनेकांनी त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला पण पोलीस काही ऐकायला तयार नाही. आणि शेवटी जी फिर्यादी आहे, ते फिर्यादीला सांगायचा उद्देश कायदेशीर असा की फिर्यादीला या तिन्ही मुलांची नावच माहित नाही, दोघांची तर नाहीच नाही आणि तिसऱ्याचा तर असण्याचा प्रश्न नाही, कारण तो इतकी वर्ष बाहेर गावी आहे आणि तो चिपळूणात आला हेही कोणाला माहित नव्हतं. पण पोलिसांनी स्वतःची कातडी वाचवायला आणि आपल्या पाठीवर शाबासकीची थाप घेण्यासाठी घटना घडल्यानंतर आम्ही 40 मिनिटांमध्ये आरोपींना पकडलं हे दाखवण्यासाठी पोलिसांनी या तिघांना धरून पोलीस स्टेशनला आणलं आणि 3 वाजून 33 मिनिटांनी FIR दाखल झाली. आजपर्यंत दुर्दैव असं आहे की ज्या मुलांनी ज्या कोणी ही घटना घडवली ती लोक ती घटना घडल्यानंतर खाली उतरले, त्यांची गाडी 10 वाजून 30 मिनिटांनी बाजारपूल क्रॉस केला, त्यांनी बॅगा भरल्या आणि त्याच्यानंतर अगदी निवांतपणे चिपळूण सोडून निघून गेले. तोपर्यंत पोलीस शांत होते आरोपींबाबत आणि निरपराध तरुणांना ताबडतोब पकडून त्यांनी पोलीस स्टेशनला आणलं. आणल्यानंतर प्रश्न असा आला, ठीक आहे, संशयित म्हणून पकडलं. संशयित म्हणून पकडल्यानंतर जे आरोपी आहेत, मूळ आरोपी, त्यांना आणण्याचं काम पोलिसांचं आहे, पण अद्याप एकही आरोपी पकडला गेला नाही. ही बिचारी निरपराध निर्दोष मुलं आज 55वा दिवस आहे पोलीस कोठडी म्हणजे मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये खितपत पडली आहे. त्यांच्या अंगावर गजकरण झालेलं आहे. त्यांना दररोज ही लोक नेऊन त्यांच्या ट्युबा देतात आणि त्यांना खाण्याची जी आहे, आता तरुण मुलं आहेत 22-23 वर्षाची, त्यांना 200 ग्रॅम खाणं दिलं जाते. इतकी त्या मुलांची बिकट अवस्था झाली आहे की आई, त्यांच्या तिन्ही आई या रात्रंदिवस रडत आहेत आणि पोलीस याबाबत अद्यापही तपास करत नाही. याकरता 12 सप्टेंबरला मी SP साहेबांना भेटलो, त्यांना निवेदन दिलं. 14 सप्टेंबरला त्यांची माझी भेट झाली. हे झाल्यावर त्यांनी नंतर पत्र पाठवलं आणि हा तपास IO म्हणून जे जाधव होते त्याच्याऐवजी निकमांकडे आला आणि 24 जानेवारीपासून निकमान काहीतरी विचार करायला चालू केलं. म्हणजे पोलीस जर बघा, पोलिसांनी कारण आपल्या चिपळूणच्या पोलीस स्टेशनची ख्याती आहे यापूर्वीची की त्यांनी विदिन 1 ते 2 दिवसामध्ये नागपूर आणि कुठे कुठे जाऊन त्यांनी आरोपी पकडून आणलेले आहेत. पण हे एखादा आरोपी असेल आणि तो नाही मिळत तर आपण समजू शकतो तो कुठेतरी लपलेला असेल, बाहेर पडत असेल. पण याच्यातील 10 आरोपींपैकी एकूण 7 आरोपी बिनधास्तपणे फिरतायत संपूर्ण महाराष्ट्रभर. आज तुमच्याकडे आधुनिक यंत्रणा आहे, तुम्ही सर्व पोलीस स्टेशनला या आरोपींचे फोटो पाठवू शकता. प्रत्येक पोलिसाच्या, प्रत्येक हवालदाराच्या, महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक हवालदाराच्या मोबाईलवर तो फोटो जाऊ शकतो. हा कुठे दिसेल बघू शकतो. हे पोलीस करू शकतात, पण केलेलं नाही. दुसरी बाब, यांनी आज आपल्याकडे यंत्रणा अशी आहे की CDR नावाची चीज आहे की आपला मोबाईल कुठे आहे हा ट्रॅक केला जातो आणि मोबाईलचा नंबर जरी बदलला गेला तरी तोही बदलला मोबाईल कुठे आहे हे बघितलं जातं. पण पोलीस हेही करणार आहेत. पोलीस असे बसलेले आहेत की तुम्ही निवांतपणे उच्च न्यायालयामध्ये जा, तेथे तुम्ही अटकपूर्व जामीन मंजूर करून आणा आणि मग आम्ही तुमची कारवाई करू, अशी पोलिसांची, चिपळूण पोलिसांची अवस्था आहे. पोलीस यामध्ये काळं बेरं काय आहे हे मला माहित नाही, पण पोलीस या घटनेमध्ये शून्य तपास करतायत आणि निरपराध तरुणांवर अत्याचार केलेला आहे, अन्याय केला आहे. आज जर आपला मुलगा निरपराध असेल आणि तो असा पोलीस कोठडीमध्ये राहिला तर त्याच्या मनावर काय बिंबेल याचा आपण विचार करण्याची गरज आहे. आणि याची पोलिसांना अजिबात ही मानवता नाही, मानवता ते विसरलेले आहेत आणि फक्त त्यांना त्यांच्याच गोष्टी दिसत आहेत. या विरोधात आम्ही सर्व कुटुंबीय आणि सामाजिक संस्थांना घेऊन आपण आमरण उपोषण पोलीस स्टेशन बाहेर सुरू करत आहोत. जोपर्यंत आम्हाला योग्य न्याय मिळत नाही. खरं म्हणजे या मुलांना पोलिसांनी निर्दोष सोडणं गरजेचं होतं. कोर्टामध्ये सुद्धा सांगताना यांना आपण CCTV footage हे त्याच वेळी ज्यावेळी सकाळी 7 वाजता आम्हाला समजल्यानंतर मी प्रत्येक ठिकाणचे जमून, मी, माझा भाऊ, आम्ही सगळ्यांनी जमून या मुलांचे सगळे फुटेज दिले. तर या तिन्ही निरपराध मुलांच्या हक्काच्या मागणीसाठी, त्यांच्यावर झालेल्या अन्यायासाठी, अत्याचारासाठी आम्ही लढत आहोत, एवढंच माझं तुमचं सांगणं आहे.
भूमिका काय आहे? आणि दुसरा विषय असा की आपल्या जिल्ह्यामधीलच योगेश कदम म्हणून गृहराज्यमंत्री आहेत, तर याबाबत त्यांची भेट घेतलीत का आपण?
नाही, आम्ही योगेशजी कदमांची भेट घेतलेली नाही आणि पोलीस यंत्रणेची भूमिका तर स्पष्ट आपल्या समोर सांगितलेलीच आहे काय आहे ते. पण आम्ही आमची जी निवेदनं आहेत आणि पत्र आहेत हे माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, त्याच्यानंतर महापोलीस आपले हे DG या सर्वांना आपण पाठवलेले आहेत. SP पासून सर्वांना हे निवेदन पाठवलेलं आहे. आणि आपण 12 तारखेला कलेक्टरांना निवेदन देऊन त्याच वेळी सांगितलेलं होतं. ते म्हटले, ते SP साहेब म्हटले मी त्वरित काही करतो, पण आज 12 तारखेनंतर सुद्धा आज जवळजवळ म्हणजे 18 दिवस झाले, अद्याप काही कारवाई झालेली नाही. उलट आज असं समजतंय की काही आरोपींना कोर्टातून अँटिसिपेटरी बेल मिळालेला आहे. या संदर्भात सोडवण्याचा प्रयत्न करतोय, माहिती घेण्याचा प्रयत्न करतोय. त्यावेळी अशी माहिती मिळते की या घटनेमधील प्रमुख आरोपी हा आपल्या घरामध्ये त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी आला आणि त्यानं वाढदिवस साजरा केला. आणि पुढील बाब अशी की जे वाहन या घटनेमध्ये वापरलं गेलं होतं ते वाहन काल सकाळपर्यंत चिपळूण शहरामध्ये लपविलेलं होतं आणि काल सकाळी ते इथून निघून गेलेलं आहे. मग पोलिसांची जी CID यंत्रणा आहे, तपास यंत्रणा आहे, त्या अशा घटना घडत असताना काय करते? म्हणजे निरपराध तरुणांवर अन्याय करण्याचं, अत्याचार करण्याचंच काम करतात ना. जे निरपराध तरुण आहेत ज्यावेळी उद्या बाहेर पडतील त्यावेळी या पोलिसांबद्दल त्यांची भूमिका काय असेल, न्यायव्यवस्थेबद्दल त्यांची मानसिकता काय असेल, याचा विचार पोलिसांनी करणं गरजेचं आहे.
माझा मुलगा परदेशात 3 वर्षाने आला, एक रात्र पण घरात राहिला नाही. आपल्या मित्राला भेटायला गेला होता, तिथं पोलिसांनी त्याला उचललं, तो अजूनपर्यंत 2 महिने व्हायला घरी आला नाही. माझा मुलगा पण घरीच होता आणि घरची त्याला उचलून नेलेला, त्याचं काही कसूर नसताना पण पोलिसांनी उचलून नेलेलं आहे त्याला.
माझा मुलगा जधी घटना झाली तधी माझा मुलगा माझ्यासंगत घरी होता, त्याच्यानंतर तो बाहेर गेला होता.